तुमचं कमीत कमी 10वी, जास्तीत जास्त 12वी, ग्रॅज्युएशन काही पण असू द्या आणि एक डॉक्युमेंट जे की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ह्या दोन गोष्टी असतील तर तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ पहा आणि फॉर्म नक्की भरा. आणि तुम्हाला माहिती पण वाटला तर तुमचे जिवलग मित्र, मैत्रीण, नातेवाईक ज्यांना तुम्ही तुमचं आपलंसं मानता त्यांनाही तुम्हाला वाटतं की सरकारी परमनंट सरकारी नोकरी भेटावी तर त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांच्याही जीवनामध्ये तुमच्यासारखाच या ठिकाणी काहीतरी बदल होऊ शकेल. कारण अशा परमनंट सरकारी नोकरीच्या आजकाल जाहिराती खूप दुर्मिळ येत आहेत, त्यामुळे ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्याचा पुरेपूर फायदा घ्यायचा आहे. आज जे आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj government college, Chhatrapati Pramilaraje hospital, Kolhapur, म्हणजे गव्हर्नमेंट ही नोकरी आहे, परमनंट सरकारी नोकरी आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्या अधिकृत वेबसाईटवरती जर या ठिकाणी आपण गेलं तर यांची ठिकाणी उजव्या बाजूला जर बघितलं तर व्हॉट्स न्यू ह्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जाहिरातीबद्दल माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. ठीक आहे, गट डचं हे पद आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी तुम्हाला माहिती दिसून येईल. आता याच्याबाबतच आपण काय करणार आहोत, डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत, कोणकोणती डॉक्युमेंट लागत आहेत, काय लागत आहे, सर्व डिटेलमध्ये या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं वेगवेगळी पदं आहेत मित्रांनो आणि वेगवेगळ्या पदांसाठी जाहिरात येत आहे. आता आपण नशिबान आहात की ऑलरेडी ही जाहिरात अगोदर आली होती, पण काही तांत्रिक कारणामुळे त्यांना ती पुढं जाहिरात कंटिन्यू करता आली नाही. त्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे, एक प्रसिद्ध पत्र काढलं. ठीक आहे, प्रसिद्धी पत्र काढलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा अगोदर जे या ठिकाणी आम्ही पाठीमागच्या वर्षी म्हणजे 11/10/2024ला जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती तर त्या जाहिरातीमध्ये काही बदल करून आम्ही तीच जाहिरात काय करतो पुण्याने आणत आहे, पुन्हा नव्याने आणत आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता नव्याने अर्ज करण्यासाठी आता नवीन या ठिकाणी दिनांक त्यांनी जाहीर केलेले आहे 11/1/2025, म्हणजे आजपासूनच या ठिकाणी काय होते मित्रांनो, आजपासूनच या ठिकाणी अर्ज सुरू होत आहेत. आणि याची लास्ट डेट जर बघितलं तर 31 जानेवारी 2025 रात्री 12 वाजेपर्यंत असं यांनी काय केलेलं आहे, याची डेट दिलेली आहे. मग आता याच्याबद्दल जर बघितलं तर 10 वेगवेगळे या ठिकाणी पदं आहेत मित्रांनो. परिचर आहे, शिपाई आहे, मदतनीस आहे, ओके, कक्षसेवक आहे. सगळ्यात जास्त कक्षसेवकची या ठिकाणी पदं आहेत आणि सगळ्यांची जर या ठिकाणी पात्रता बघितली तर केवळ आणि केवळ किती मित्रांनो, पात्रता 10वी पास आहे. ठीक आहे, इथं जर आपण पात्रता व्यवस्थित बघितली, विशेष करून शैक्षणिक पात्रता जे की आपल्याला आवश्यक असते, तर शैक्षणिक पात्रतेमध्ये स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे की बाबा परीक्षा या ठिकाणी काय पाहिजे आहे या पदासाठी जर आपण बघितलं तर या पदासाठी 10वी पाहिजे आहे. फक्त काय पाहिजे आहे, 10वी पास तुम्हाला या ठिकाणी पाहिजे आहे. आणि यामध्ये एक जे पद आहे परिचर नावाचं, तर त्याला फक्त तुम्हाला 10वी आणि काय पाहिजे आहे, विज्ञान विषय, 10वीला विज्ञान पाहिजे आहे. आता 10वीला विज्ञान तर सगळ्यालाच होता, परंतु हे विज्ञानाची अट फक्त एकाच पदासाठी दिलेली आहे, बाकी सर्व पदांसाठी फक्त 10वी पास ही अट दिलेली आहे. कोणतंही एक्स्ट्रा तुम्हाला क्वालिफिकेशन याच्या व्यतिरिक्त मागितलेलं नाही. बाकी तुम्ही भारताचा नागरिक असावा, वयोमर्यादा त्यांनी दिलेला आहे कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 43 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तुम्ही जर मागासवर्गीय असाल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरण्याची सवलत दिलेली आहे. मग आता हे तर सगळं झालं बाबा, मग ही एक महत्त्वाचं डॉक्युमेंट त्यांनी वारंवार वारंवार सांगितलेलं आहे तर ते महत्त्वाचं डॉक्युमेंट, जसं की आता कास्ट सर्टिफिकेट नसेल तर ठीक आहे, तुम्ही ओपनमधून पण फॉर्म भरू शकता, नॉन क्रिमिनल नसेल तर ओपनमधून फॉर्म भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. परंतु त्यांनी या ठिकाणी जे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट दिलेलं आहे महत्त्वाचं, आणि नसेल तर काय करायचं ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्या पदासाठी काय केलेलं आहे, उमेदवार हा महाराष्ट्राचाच रहिवासी असावा. आता तुम्ही महाराष्ट्राचा आहे का दुसऱ्या राज्याचा आहे, कशावरून डिक्लेअर होतं, त्याचा काही प्रूफ आहे का? तर येस, त्याचा प्रूफ म्हणजे काय असतं मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच त्याला डोमिसाईल सर्टिफिकेट आपण म्हणतो. इंग्लिशमध्ये जर बघितलं तर त्याला काय म्हणतो मित्रांनो, डोमिसाईल सर्टिफिकेट असं म्हणतो, डोमिसाईल सर्टिफिकेट. मग आता समजा हे नसेल तर काय करायचं, आता नसेल तर 2-3 दिवसामध्ये काढून घेऊ शकता, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. तहसीलमध्ये जर गेला तर त्याचं काय त्याला वेळ लागत नाही. पण यदा कदाचित सध्या तुम्हाला काही कारणामुळं त्याचे जे बाकीचे डॉक्युमेंट, उत्पन्नाचा दाखला वगैरे, काही रहिवासी दाखला, ते जर तुम्हाला जमाजमा होत नसेल, काढणं शक्य नसेल, तर त्याला एक पर्याय पण दिलेला आहे की बाबा हे जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर काय करायचं आहे, तर त्यांनी ज्यांच्याकडे उपलब्ध नाही तर त्यांनी महाराष्ट्र राज्यात त्यांचा जन्म, ओके, त्या उमेदवाराचा जन्म महाराष्ट्र राज्यात असल्याचा जन्म दाखला तरी कमीत कमी म्हणजे बर्थ सर्टिफिकेट तरी सादर करणं आवश्यक आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे बर्थ सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला या प्रमाणपत्राची अट लागू राहणार नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि सदर परीक्षार्थीकडे अधिवास प्रमाणपत्र तसेच जन्म तारखेचा दाखला उपलब्ध नसल्यास त्या परीक्षार्थीने आपला शाळा सोडल्याचा दाखला सादर करणे आवश्यक राहील. बघा, आता समजा तुमच्याकडे जन्म दाखला पण नाही, ओके, जन्मतारखेचा पण दाखला नाही, डोमिसाईल सर्टिफिकेट पण नाही, तर तुम्हाला काय मित्रांनो, तर शाळा सोडल्याचा या ठिकाणी दाखला असायला पाहिजे. परंतु शाळा सोडल्याच्या दाखल्यामध्ये त्या विद्यार्थ्याचा जन्म हा महाराष्ट्र राज्यात झाल्याचा असल्याची नोंद असणं आवश्यक आहे. अशा प्रकरणात अधिवास प्रमाणपत्राची अट लागू राहणार नाही. ज्या उमेदवाराचा जन्म महाराष्ट्र राज्यात झाला नसेल परंतु महाराष्ट्र राज्यातील रहिवासी सलग 15 वर्ष व त्यापेक्षा अधिक कालावधीचा आहे, अशा परीक्षार्थी उमेदवारांना अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता राहील. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. एकंदरीत बोलायचं झालं तर तुमच्याकडे जन्म सर्टिफिकेट पाहिजे, नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे. परंतु एवढं सगळं कुटाणा करत तर मी म्हणतो डोमिसाईल सर्टिफिकेट काढून ठेवा. प्रत्येक सरकारी नोकरीला, महाराष्ट्रातील प्रत्येक सरकारी नोकरीला तर ते अत्यंत आवश्यक असतं आणि त्याला जास्त दिवस लागत नाही. तहसीलमध्ये विचारणा केल्या तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती भेटून जाईल किंवा जवळच्या आपल्या माही सेवा केंद्रामध्ये जरी तुम्ही गावातल्या गेला तरी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देतील. तर असा हे सोपा साधा अर्ज आहे. फॉर्म भरून टाका. फॉर्म भरल्यानंतर तुमची एक परीक्षा घेतली जाईल. फक्त एकच परीक्षा आहे, कोणतीही मुलाखत नाही, कोणतीही मेन्स नाही, कोणतीही फिजिकल नाही, काहीसुद्धा नाही, फक्त एकच परीक्षा आहे, सोपी साधी. त्यामध्ये मराठी व्याकरण विचारलं जाईल 25 प्रश्नांचं, इंग्रजी व्याकरण विचारलं जाईल 25 प्रश्न, सामान्य ज्ञान 25 प्रश्न, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित किंवा अंकगणित हे 25 प्रश्न तुम्हाला विचारले जातील. असे 100 प्रश्न आणि 200 गुण आहेत. त्याचा फक्त एकदम टू the point अभ्यास चालू करा. 2 तास तुम्हाला वेळ असणार आहे, म्हणजे 120 मिनिटं वेळ असणार आहे. ही ऑनलाईन परीक्षा होणार आहे, कॉम्प्युटरवरती परीक्षा असणार आहे आणि ही परीक्षा जी आहे ती IBPS घेणार आहे. कोण घेणार आहे? ही परीक्षा घेण्याचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी कोणाकडे दिलं मित्रांनो, तर IBPS कडे दिलेलं आहे. तुम्हाला सगळं काही विथ प्रूफ आपण सांगत असतो, त्यामुळे कोणताही मनामध्ये संदेह न ठेवता व्हिडिओला बिंदास लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा, म्हणजे अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतात. आणि या परीक्षेचा जर प्रॉपर अभ्यास करायचा असेल, टू the point अभ्यास करायचा असेल तर तुमच्याकडे हे मार्गदर्शक असू द्या. तुम्हाला यामध्ये कोणतीही कमतरता ठेवली नाही, कोणतीही. यामध्ये व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत, ई बुक दिलेलं आहे आणि ऑनलाईन टेस्ट दिलेलं आहे. ते सगळं भरपूर सारं कंटेंट केवळ आणि केवळ 285 रुपयामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे याचा नक्की लाभ घ्या. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला कॉल करा, व्हॉट्सअप करा किंवा डायरेक्ट 285 रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट आणि पुढील सर्व मार्गदर्शन या ठिकाणी भेटत राहील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. आपल्या जिवलग मित्र, मैत्रीण, नातेवाईकपर्यंत हे ॲडव्हर्टाईज नक्की पोहोचवा. अर्ज करायचा वेळ पण कमी राहिलेला आहे, त्यामुळं लवकर या ठिकाणी फॉर्म भरून घ्या आणि व्हिडिओला सुद्धा नक्की लाईक करा, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.